आली आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. माझ्या मैत्रिणी कुठे आहेत? पटापट जॉईन करायचं आहे. आज नोटिफिकेशन अजिबात पाठवणार नाही आहे, कारण मी लाईव्ह जास्त वेळ करणारच नाही आहे त्यामुळे. पण मला एक गोष्ट आवर्जून आणि आवडीने सांगायचे, आपल्याकडे छान असं हे गिफ्ट राहणार आहे. तुम्ही कोणाला गिफ्ट द्यायचं ती चॉईस तुमचा असणार आहे, कलेक्शन माझं असणार आहे. तर शुभांगी कलेक्शनकडून कोण कोण ऑर्डर टाकतात त्यांना डिस्काउंट ऑफर असणार आहे. सर्वात महत्त्वाचं, हा लाईव्ह जे शेअर करतील आणि बुकिंगही करतील त्यांना डिस्काउंट ऑफर चांगली देणार आहे विथ सरप्राईज गिफ्टसोबत. तर हा बॉक्स पॅकिंग असं येणार आहे, जसं टायटल आपलं आहे तसं श्री स्वामी समर्थांचं वॉलेट आणि पेन अवेलेबल झाला आहे. तुम्ही ह्याची ऑर्डर बिंदास टाकू शकता. कोणाला बड्डे गिफ्ट द्यायचं आहे, तुम्हाला सरप्राईज गिफ्ट द्यायचं आहे, कोणालाही देऊ शकता. तुमचं बंधुराज म्हणजे भावाला, मित्राला, नवऱ्याला, कोणाला द्यायचं ते चॉईस तुमचा. हॅलो हॅलो ताई. <laughs> हे बघा, वॉलेट दाखवते, क्वालिटी दाखवायसाठी मी लाईव्ह आले आहे. जास्त वेळ नसणार आहे. मी कोणालाही नोटिफिकेशन कुठल्याही ग्रुपमध्ये कुठेही शेअर केलेलं नाही आहे. ज्यांना दिसतंय त्यांनी नोटिफिकेशन आलं असेल, त्यांनी जॉईन केलं तर त्यांचं खूप खूप मनापासून आभारी आहे. Thank you so much की मी नोटिफिकेशन दिलेलं नाही आहे, पाठवलेलं नाही, तरी तुम्ही जॉईन केलं आहे आणि खूप वेळ काढून. हॅलो ताई. हां, मी दाखवते आणि थोडा वेळच असणार आहे लाईव्ह आज. हे बघा, छान असं श्री स्वामी समर्थांचं वॉलेट आपल्याला आज उपलब्ध झालं आहे. त्याची ऑर्डर कोणीही टाकू शकता. कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तरी तुम्ही बुकिंग करू शकता. आणि छान असं तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये मिळणार आहे 510 रुपयाला. Okay, all over India free shipping, ₹510 only, ₹510 only, free shipping all over India. Booking कुठूनही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. बॉक्स पॅकिंग येणार आहे. असं तुम्हाला छान बॉक्स पॅकिंग तुमच्या हातात मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही ते वॉलेट ठेवायला पण तुम्हाला स्पेस इथे दिलेला आहे पुरेसा. ओके, तर ह्याचं बघा तुम्ही, ह्याची क्वालिटी मी तुम्हाला शो करते आणि ह्याच्यामध्ये कलर पण सांगते, अजून काय चेंजेस करू शकतो आपण तेही सांगते. असं छान कप्पा आहे ह्याला एक, हा दुसरा कप्पा आहे. इथे पण आतमध्ये दोन स्पेस आहेत तुम्हाला ठेवायला. बघा, ज्यांना ओपन पीस बघायचा होता त्यांच्यासाठी हा खास लाईव्ह थोड्या वेळासाठीच करते. ओपन पीस जे शेअरिंग करतील आणि बुकिंगही करतील त्यांना मस्त डिस्काउंट मिळणार आहे प्लस सरप्राईज गिफ्टसोबत. तर हे बघा असं. <laughs> नाही, शेअरिंगसाठी गिफ्ट नाही. शेअरिंग करतात त्यांनी जर बुकिंग केलं कधी पण ह्याच्या पुढे, म्हणजे तुम्हाला कधी बुक करायचं आहे त्यावेळेला, तर तुम्हाला डिस्काउंट ऑफर मिळणार आहे. आज शेअरिंगसाठी गिफ्ट नाही आहे, कारण मी आज फक्त 5 मिनटासाठी, 5 ते 10 मिनटं मोस्टली फक्त आहे लाईव्हला. मी जास्त काय दाखवणार नाही, ह्याची क्वालिटी दाखवायला मी लाईव्ह आले. आणि हे आपल्याला असं भेटू शकतं, तुम्ही ऑर्डर करू शकता तुमच्या कोणत्याही खास माणसाला द्यायला गिफ्ट तुम्ही असं बनवू शकता. तुम्हाला श्री स्वामी समर्थांचं नको आहे तर तुम्हाला ऑप्शन पण दुसरे मी शो करते दुसऱ्या मोबाईलवरनं, कारण हे ऑर्डरनेच बनवले जातात. ह्याची क्वालिटी बघून घ्या, आतला स्पेस बघून घ्या, हे असं डबल राहणार आहे, आलं लक्षात. प्लस इथं तुमचे I cards वगैरे, ATM cards राहू शकतात. इकडे पण कार्ड्सला जागा आहे भरपूर. हे बघा, एक इथे दोन असं आहे, हे बघून घ्या तर तुम्हाला हे लेयर्समुळं लक्षात येईल. ठीक आहे, असं. आणि ह्याच्यासोबत छानसा पेन आहे जो तुम्ही यूज करू शकता. महत्त्वाचं म्हणजे यूज करू शकता. श्री स्वामी समर्थ लिहिलेलं आहे, हे तुम्ही यूज करू शकता. हे बघा, मी आता इंस्टाग्रामवरती पण दाखवलं आहे. हे बघा, युजेबल आहे pen. ₹510 only, free shipping all over India. पण ज्यांचं बुकिंग होणार आहे आणि त्या शेअरर असतील तर त्यांना डिस्काउंट होणार आहे. आणि आज छोटासा लाईव्ह आहे त्याच्यामुळे मी काही शेअरिंगचं गिफ्ट नाही ठेवलं, पण ह्याच्यावरती डिस्काउंट तुम्हाला नक्की भेटेल. बॅक कॅमेऱ्याने पण बघून घ्या. क्रिस्टल असे इथे पेनामध्ये आहे, मस्त छान. वॉलेट बघून घ्या, पेन पण बघून घ्या. स्वामींचं तर पूर्ण छायाचित्रच आहे वॉलेटवरती. तर ह्याच्यामध्ये फक्त तुम्हाला सांगू इच्छिते की जर कीचेन ॲड करायचे असेल तर तुम्हाला 570ला फ्री शिपिंग राहणार. ₹570 all over India free shipping राहणार. पण त्याच्यामध्ये तुम्ही असे डिझाईन्स आणि कलर घेऊ शकता. हे बघा, एक मिनिट, ब्राईटनेस. हे बघा, असे कलर कीचेन ॲड होणार छान असं. सेकंड कलर पण बघून घ्या, मरून आहे ॲक्च्युली हा, ब्लॅक, थोडासा ग्रेमध्ये, ग्रीनमध्ये, थोडा चॉकलेटी असा. आणि लेदर कलर जो नॉर्मल आपला वॉलेटचा जेंट्सच्या कोणता असतो लेदर कलर, तो सुद्धा भेटेल. आणि डिझाईन्स बघून घ्या, डिझाईन वेगवेगळ्या अवेलेबल आहे त्याच्यावर. तुम्हाला हवी असेल ती डिझाईन पण तुम्ही पाठवू शकता. मी ट्राय करेल की तुम्ही पाठवलेली डिझाईन तुमच्या वॉलेटवरती येईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या वॉलेटवरती नाव आहे ना, ते तुम्हाला टाकता येते. हे बघा, झूम करून दाखवते मी, दिसते का? बॅक कॅमेऱ्याने बघून घ्या. हे बघा, असं तुम्हाला वॉलेटवरती नाव, वॉलेट आणि पेन प्लस किचनवरती नावसुद्धा त्या व्यक्तीचं टाकता येते ज्याला तुम्हाला गिफ्ट करायचं आहे. Okay, thank you dear, thank you.
<laughs> हे बघा, कोणालाही गिफ्ट करू शकता. पेनवरती, वॉलेटवरती, की चेनवरती नाव येणार आहे त्या पर्सनचं. आणि तुम्हाला डिझाईनसुद्धा ह्या अवेलेबल आहेत. कोणाला कशी आवडते, कोणाला कशी आवडते, कलर चॉईस करू शकता. आणि फक्त फक्त ओन्ली ₹570, फ्री शिपिंग आहे. घर बसल्या भेटणार आहे तुम्हाला पूर्ण. आणि ज्यांचं किचन आहे त्यांना किचनला जागे आहे. काय म्हणताय? असं बॉक्स पॅकिंग येतं आणि जर 570 रुपीजमध्ये किचन पण भेटेल. हो, उलटा झाला. किचन पण भेटेल आणि नको असेल तर हा ह्याची प्राईस राहणार आहे ₹510. ₹510 राहणार आहे वॉलेट आणि पेन. श्री स्वामी समर्थांचं नाव येणार आहे. कोणाला नको असल्यास त्यांनी आठवणीने मला कलर चॉईस आणि नाव कोणतं पाहिजे वॉलेटवरती ते आठवणीनं सांगायचं आहे. व्हॉट्सअप नंबर दिला आहे मी, बुकिंग नंबर, त्याच्यावरती तुम्हाला डिटेलमध्ये सांगायचं आहे. जे शेअरर असतील आणि त्यांनी जर बुक केलं तर त्यांना डिस्काउंट मिळणार आहे. आजची ऑफर एकच आहे. तुम्ही शेअरिंग करताय हा व्हिडिओ, हा लाईव्ह यूट्यूबचा किंवा इंस्टाग्रामचा, तर तुम्हाला जर बुकिंग करायचं असेल तर डिस्काउंट प्राईस होणार आहे. प्राईस लेस करून भेटेल. प्लस तुम्हाला कोणता कॉम्बो ऑर्डर करायचा आहे, वॉलेट फक्त आणि पेनवाला की किचनवाला, ते तुम्ही डिसाईड करायचं आहे आणि शुभांगी कलेक्शनला ऑर्डर द्यायचे, जेणेकरून तुमचा आवडीचा तुमच्यापर्यंत तो पोच करण्याची माझी जबाबदारी. ओके. आणि जाता जाता मला एकच मंगळसूत्र जे शो करणार आहे आणि मी लाईव्ह बंद करणार आहे. आज नोटिफिकेशन कोणाला नाही तरी लाईव्ह बघायला आलेत. अरे वा, क्या बात आहे. Thank you, thank you, तुम्ही एवढा वेळ काढताय. ॲक्च्युली मी शॉप बंद करणार होते, पण वॉलेटचं आलं आणि मला राहवलं नाही आहे. बिना दाखवता घरी जायचं, म्हणून मी थोडंसं लाईव्ह जॉईन म्हटलं जरा करून दाखवूयात जरा थोडंसं. आणि मंगळसूत्र दाखवायचं तर हे हां. आणि असे मंगळसूत्र, संध्या तू आहेस का लाईव्ह? संध्या, तुझी ऑर्डर ह्याची कंप्लीट झाली आहे बघ, म्हणजे रेडी केले. उद्या पार्सल या मंगळसूत्राचं निघेल तुला, म्हणजे तुझं बुकिंग झालं आहे ते उद्या डिस्पॅच होतं ह्या मंगळसूत्रांचं. ओके, त्याच प्राईसमध्ये. हो, आता मला एकच मंगळसूत्र दाखवायचं आहे, त्याच्यासाठी थोडासा कलर चेंज करते. हा लाईव्ह तुमची आगरी कोणी असतील त्यांना शेअर नक्की करा, कारण याच्यानंतरचा प्रोडक्ट आहे जो पीस मी आता दाखवणार आहे तो. हां, ही साडी एकच राहिलं आहे, 350ला आहे. बुक करायची असेल तर करू शकता. साडीचा कलर ॲक्च्युली मी का घेते, कारण मला मंगळसूत्र ते दाखवायचं आहे ना.
हां, तर आपल्या आगरी कोणी बंधू भगिनी असतील त्यांच्यासाठी खास 1 ग्रामचं आहे मंगळसूत्र हे. हा लाईव्ह शेअर करायचा आहे, आगरी कोणी असेल तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये तर त्यांना, कारण त्यांना खूप आवडेल आपल्यापेक्षा. पण हे सगळी घालतात हल्ली, आता सर्वच घालतात, असं काही नाही आहे की ह्यानीच घातला पाहिजे आणि त्यांनी घातला पाहिजे. सॉरी, 1 ग्रामचं पापलेट मंगळसूत्र आहे, पापलेट. हाय हाय, हॅलो सगळ्यांना. हे बघा, 36 इंच आहे. <laughs> हा बाळा, आले आले, लाईव्ह चालू आहे. येते येते, बंद करते शॉप मी आता. चल, लाईव्ह चालू आहे, बाय. हे बघा, हे आगरी मंगळसूत्र आहे, पण कोणीही वेअर केलं तर एकच करायचं आहे, कारण जबरदस्त आणि भरगस्त एकच आहे, एकच पुरेसं आहे आपल्याला. 1 ग्राममध्ये आहे. 24 तासाच्या आत बुकिंग केली तर 2000ला हे फ्री शिपिंग राहणार आहे. नंतर ह्याची प्राईस वाढणार आहे. फक्त 2000ला 1 ग्राममध्ये आहे. क्वालिटी पण बघू शकता, अगदी मी जवळून पण दाखवते तुम्हाला. वेअर का करून दाखवलं, साईज राहणार आहे, लेंथ राहणार आहे 36 इंच. 36 इंच. ह्याच्यातले 38 इंचाचे पण भेटतात मोठे, पण डिझाईन मग चेंज होते. आलं लक्षात? कोणाला हे घ्यायचं असेल तर बुकिंग करा आणि तुमचे संपर्कमध्ये असतील कोण भगिनी तर त्यांना पण ही यूट्यूब लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांना हे बघता येईल. किती सुंदर आहे बघा पापलेट मंगळसूत्र, ब्रॉड असं आहे, छान दिसतंय. ओके, हे बघून घ्या. मी पुढून एकदा दाखवते. ही साडी पण सुंदर आहे ॲक्च्युली, मस्त कलर. कुठून चांगलं दिसतंय मॅसेज करा प्लीज. म्हणजे बॅक कॅमेरानं चांगलं दिसतंय का? मागाशी ओके होतं. 2000 free shipping all over India. पापलेट मंगळसूत्र, छान असे पापलेट. पुढून छान दिसतंय का मैत्रिणींनो? कमेंट्स करायचे. आता मी लाईव्ह बंद करणार आहे, फक्त हे जाता जाता दाखवते. मी ॲक्च्युली वॉलेटसाठीच आज लाईव्ह आली थोडा वेळसाठी. शेअर करतील, बुकिंग करतील त्यांना अजून डिस्काउंट भेटणार आहे. हे बघा, ह्याचं पंडन किती सुरेख आहे, एकदम भरगस्त. 2000 free shipping all over India.
व्हिडिओ शेअर करा. प्रत्येक वेळेला शेअरचं गिफ्ट पाहिजे, त्याच वेळेला शेअरिंग करण्यापेक्षा असं सपोर्ट म्हणून एका लेडीजला तुम्ही बिंदास करू शकता ना, तर प्लीज करा. मंगळसूत्र अजून नंतर नवीन येतील तसे मी तुम्हाला दाखवतच जाईल. अजून एक प्रीमियम क्वालिटीचे पण मंगळसूत्र आलेत प्लेन पोतमध्ये, मी अटॅच करून नंतर दाखवते तुम्हाला. पेंडंट बघून घ्या, खूप हे प्रीमियम क्वालिटीचं पेंडंट आहे. ह्याला प्लेन पोत लावली तरी अतिशय सुंदर दिसणार आहे. मी बनवून घेते पोत, ह्याची बनवून घेऊन मी अटॅच करून तुम्हाला नंतरच्या लाईव्हमध्ये नक्की दाखवेल. तर आपण इथेच थांबूया, आता वेळ पण झाला आहे, घरातून कॉल आला, मला शॉप बंद करून जायचं आहे. तर आपण इथेच थांबू. आज लाईव्ह नव्हता पण मला डेली वेअर मंगळसूत्र नाही करू शकत, कारण डेली वेअर केलं तर रिपॉलिश ऑप्शन आहे, त्याला रिपॉलिश तुम्ही करू शकता, पण डेली वेअर केलं तर त्याला परफ्यूम पाण्यापासून तर आपल्याला वाचवायला लागतं. डेली वेअर करू शकता का? कोणतं मंगळसूत्र आत्ता मोठं दाखवलं ते? नाही नाही, छोटे तुम्ही 1 ग्रामचे ना डेली वेअरचं तुम्हाला एक मंगळसूत्र दाखवते, ते डेली वापरू शकता तुम्ही. पण छोट्या छोटे असतात ना आपले 18 इंची, तेच डेली यूजचे आहेत. मी आता ॲक्च्युली जाता जाता दाखवते पटकन तुम्हाला. हे मंगळसूत्र तुम्ही डेली यूज करू शकता. डेली यूजला आपल्याला कसं छोटं लागतं ना गळ्यासोबत. हे बघा, हे जो ओपन पीस दाखवते मी तुम्हाला, हे डेली यूज करू शकता. पण हे 600ला आहे, free shipping all over India. त्याचं असं येतो लुक. मी तुम्हाला वेअर करून दाखवू का? हे बघा, डेली यूजचंच आहे. क्वालिटी बघा, ह्याच्या वाट्या पण सुंदर आहेत, पण जास्त ह्याच्यात गोल्ड आहे. कोणाला आवडत असेल त्यांनीच स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. डेली वेअर मंगळसूत्र हे असं आहे, सुंदर आहे. क्वालिटी बघा, ह्याची क्वालिटी दिसते बघा व्यवस्थित. हे मी वेअर करून दाखवते ताई, तुम्हाला जर तुम्हाला किंवा अजून कोणाला हवं असेल तर बुकिंग घेतलं जाईल. खूप पीस आहेत अवेलेबल, कधीही बुकिंग टाकू शकता. महत्त्वाचं म्हणजे हे डेली तुम्ही घालू शकता. आणखीन ह्याला रिपॉलिश पण होतं, म्हणजे तुम्ही रिपॉलिश नंतर ह्याला करू शकता. हे बघा, वरती डेलीवर तर आपण शॉर्टच घालतो ना मंगळसूत्र डेलीला. हे बघा, एवढं येणार. 18 इंच लेंथ आहे, deliver 600 only, free shipping आहे. कंपनी 3 महिन्याची वॉरंटी देते. रिपॉलिशचं ऑप्शन आहे याच्यामध्ये. 3 महिन्याच्या आत काय झालं तर तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये, म्हणजे फ्रीमध्येच पॉलिश करून भेटेल. नाही झालं तर काय प्रश्न नाही. ओके, तर बघा आणि अजून डिस्काउंट होतं. तुम्हाला जर वॉरंटी नको असेल तर अजून डिस्काउंट केला जातो, जेणेकरून तुमच्या जबाबदारी म्हणजे तुमची जबाबदारी राहते की त्याचं तुम्हाला पे नाही करायचं जास्त एक्स्ट्रा. ओके, तर आपण इथेच थांबूया. नाही म्हटलं तरी 15 मिनटं झाला लाईव्ह. <laughs> शेअर करा जेवढं होईल तेवढं. सपोर्ट कोण कोण करायचं करतंय ते बघायचं आहे मला. महत्त्वाचं न सांगता सुद्धा किंवा न ऑफर ठेवता सुद्धा शेअरिंग करायला आपलं पटकन मन झालं पाहिजे, तेवढं साफ पाहिजे आपण. आणि तुम्ही करता ते पण आवडतं मला, कारण काहीतरी मी करत असते तुमच्यासाठी आणि तुम्ही पण त्याचा लाभ घेता ते पण आवडतं. असं नाही की पण ह्याला पण शेअरिंगला कोणता डिस्काउंट आहे, तर तुम्ही बुकिंग केला वॉलेट कधीही कधीही ह्याच्या पुढे तर तुम्हाला डिस्काउंट प्राईस भेटणार आहे, अजून लेस ह्याच्यात होणार प्राईसमध्ये. ठीक आहे, तर आपण इथेच थांबूया. आणि 100 रुपयाचे हे कोणाला <laughs> बुक करायचे असतील तर करू शकताय. 100 रुपयाचे एक आणि जर 200 रुपयाचे हे दोन घेतले समजा दोन, तर तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये मिळणार आहेत. दोन कलर, गोल्डन गोल्ड आणि रोज गोल्डमध्ये. हे असे मंगळसूत्र आहेत सिंगलचे, हे तुम्ही पण घालू शकता असं डेली, पाण्यात वापरू शकत नाही एवढंच. दोन घेतले तर फ्री शिपिंग आहे, all over India free shipping. तर इथेच थांबूया, रजा घेऊया. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय, श्री स्वामी समर्थ.